उपस्थित सर्व निलेशजी सांबरे यांच्या विजयासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या तरुण मित्रांनो, रात्र वैर्याची आहे, क्षणोक्षणी युद्धाचा प्रसंग आहे. जरी प्रसंग युद्धाचा असला तरी येत्या 2024 हे युद्ध आपल्याला जिंकायचं आहे.
सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
अरे, आतापर्यंत ज्यांना आपण निवडून दिलं, ज्यांना निवडून दिलं त्यांनी फक्त डिव्हिजन केलं. डिव्हिजन म्हणजे भेद केला. अरे, आपण ज्याला आता निवडून देणार आहोत त्याच्याकडे व्हिजन आहे. व्हिजन म्हणजे दृष्टी आहे आणि दृष्टी केवळ दाखवून दिले नाही, आधी केले मग सांगितले. आधी करून दाखवलेलं आहे आणि मग सांगतोय की मी काय करणार आहे. जे केलंय त्याचंच रेप्लिकेशन करणार आहे की ते संपूर्ण बहुजन हिताय आहे. आणि हे करण्यासाठी आता सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि वाळू सरकल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होतं आणि वाळू कधी सरकते? तुम्हाला दिवार मधला एक अमिताभचा डायलॉग माहित असेल. शशी कपूर आणि अमिताभ यांची चर्चा होते आणि अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतोय, "अरे, मेरे पास गाड़ी है, मेरे पास बंगला है, मेरे पास जमीन है, मेरे पास जायदाद है, तेरे पास क्या है?" तेव्हा शशी कपूर हळूच म्हणतो, "मेरे पास सिर्फ माँ है, माँ." अरे, आमच्या सांबरे साहेबांच्या पाठीशी कोण आहे? भगवान दादा आहे, त्यांची आई आहे, त्यांची बहीण आहे आणि तुमच्यासारखी सज्जन जनता त्यांच्या पाठीशी आहे. आणि मग त्यांना आता प्रश्न पडलाय आणि ते आता एकमेकाला प्रश्न विचारतायत की अरे, हमारे पास भी गाड़ी है, हमारे पास भी बंगला है, हमारे पास भी जमीन है, हमारे पास भी जायदाद है, नीलेश सांबरे के पास क्या है? नीलेश सांबरे एक ही शब्द बोलते हैं, मेरे पास कुछ नहीं, मेरे पास सिर्फ जनता है. आहे ना जनता?
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, हीच जनता आता पेटून उठलेली आहे. वेळ झालेली आहे म्हणून थांबतो. ये तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है.
बहुत कुछ बाकी है. अरे, 20 तारखेला आपल्याला निलेशजींना निवडून द्यायचंय. आपण सगळी परिस्थिती आजपर्यंत अनुभवली. 1853ला आमची ठाण्यात रेल्वे आली, त्यानंतर ती कल्याणमध्ये, त्यानंतर आसनगाव कसाऱ्यात आली. आमचा कसाऱ्याचा पसारा अजून तसाच आहे, बदल झालेला नाही. त्यानंतरची पनवेल आली आणि तिकडे कायापालट झाला. का तर आमच्याकडे विजन नसलेले नेते नव्हते म्हणून. आता विजन असलेला नेता आम्हाला लाभलेला आहे. त्याच्यासाठी जीवाचं रान करा. या प्रांताचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. मोठ्या संख्येने त्याला निवडून द्या असं आवाहन करतो आणि येथे सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.